मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पारनेर तालुक्यातील यादववाडी गावामधील शेतकरी साहेबराव नामदेव शेळके यांनी खडी क्रेशरमुळे होणाऱ्या प्रदूषणाला कंटाळून सोमवारी 19 जानेवारीपासून ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर आमरण उपोषण सुरू केलंय. प्रशासनानं याबाबत कोणतीही दखल घेतली नाहीये, त्यामुळे त्यांना हे पाऊल उचलावं लागलंय. यादववाडी परिसरात 3 मोठ्या खडी क्रेशर आणि खाणी कार्यरत आहेत. या खाणींमधनं निघणाऱ्या प्रचंड धुळीमुळे साहेबराव शेळके यांच्या गट क्रमांक 277 मधील राहत्या घरात आणि गट क्रमांक 304 मधील फळ पिकांवरती मोठा परिणाम झाला आहे. पिकं पूर्णपणे धोक्यात आली आहेत. घरामधील सदस्यांना श्वसनाचे गंभीर विकार जडले आहेत. खाणीमधील स्फोटकांमुळे बोरचं पाणी बंद पडलंय. पिण्याच्या पाण्याची तीव्र समस्या निर्माण झाली आहे. शेळके यांनी यापूर्वी देखील शासन, प्रशासन आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे वेळोवेळी लेखी निवेदन दिले आहे आणि पाठपुरावा देखील केला, मात्र कोणतीही कारवाई झाली नाही. खाण मालकांकडनं अरेरावीची भाषा वापरली जाते, तर ग्रामपंचायतकडनं देखील दुर्लक्ष केलं जातं. या सर्व गोष्टींना कंटाळून त्यांनी सकाळी 10 वाजता उपोषणाला सुरुवात केली. उपोषण सुरू असून प्रशासनानं तात्काळ याची दखल घेऊन खडी क्रेशर बंद करावं आणि प्रदूषण नियंत्रणासाठी कठोर उपाययोजना कराव्यात अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. शेळके यांच्या या आंदोलनामुळे स्थानिक परिसरात चिंता व्यक्त केली जाते. प्रशासनानं लवकरात लवकर या समस्येवरती तोडगा काढावा अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
नमस्कार, मी साहेबराव नामदेव शेळके, राहणार मौजे यादववाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. तर मला ह्या खडी क्रेशरच्या धुळीमुळे, ह्या आजूबाजूला असलेल्या खडी क्रेशरच्या धुळीमुळे इतका त्रास म्हणजे अत्यंत माझे म्हणजे जगणे मुश्किल झालेले आहे तिथे ह्या धुळीमुळं. माझ्या घरातील बहुतेक म्हणजे लहान मुलं, आम्ही म्हणा वृद्ध, सर्वांना ह्या धुळीच्या त्रासामुळे श्वसनाचे आजार होण्याची भीती आहे बुवा किंवा होऊ शकतात भविष्यात. आणि झाडांचं तर म्हणजे फळझाडं आहेत तर त्याच्यापासून मला 3 वर्षापासून त्याचं उत्पन्न नाही आहे. त्याच्यामुळं मी ह्या धुळीला कंटाळून, खडी क्रेशरच्या आणि खाणीच्या धुळीला कंटाळून मी आज दिनांक 19/1/2026 उपोषणास बसलेलो आहे.
हे किती दिवस उपोषण चालणार आहे तुमचं?
आता हे मला त्याचा पूर्ण न्याय मिळेपर्यंत मी हा उपोषण करणार आहे.
यामध्ये अजून काही शेतकरी आहेत का, त्यांना पण हा त्रास आहे का?
मग आहेत शेतकरी, पण आता त्यांचा त्यांचा त्रास येतोय किंवा त्यांना काय त्याच्यापासून होत असेल तर त्यांचा प्रॉब्लेम येतो. मला जो प्रॉब्लेम किंवा मला जो त्रास होतोय तर हा मी त्याच्यामुळं मी हे उपोषण करतोय.
रोडच्या संदर्भात काही अडचणी आहेत का?
आता रोडच्या संदर्भात ते ग्रामपंचायत म्हणा किंवा काय ज्या आजूबाजूची लोक असतील त्यांना जो त्रास होत असेल त्यांनी तो सांगावा.
तसं तर म्हणजे रोड वगैरे हे तर आता या ओव्हरलोड गाड्यांमुळं काय होत असेल तर ते आता तुम्हाला माहिती आहे की बुवा फुटतात रोड किंवा काय होतात हे. आणि बोर ब्लास्टिंगला परवानगी नाही आहे कुठंच. हे जे बोर ब्लास्टिंग करतात खाणीचं, तर ह्याला कुठंच परवानगी नाही. इथं बोर ब्लास्टिंग चालतं आणि त्याचे एवढेच जबरदस्त धक्के बसतात की बुवा आमच्या घरांच्या भिंतीला तडे गेलेले आहेत. आणि बोर ब्लास्टिंगमुळं आमचे पाण्याचे जे बोर आहेत तर त्याचे जे रस्ते आहेत आतमधले किंवा काय आपण त्याला स्रोत म्हणतो, तर ते पूर्ण बदलून माझ्या बोरचं पाणी पूर्ण गेलेलं आहे. मला पिण्याच्या पाण्याचं आणि हे जे प्यायचं पाणी आहे तर ते माझं बोरचं पाणी पूर्ण बंद झालेलं आहे. असं माझी अडचण आहे. दुसरी गोष्ट की बुवा हे जे आता कॅनलला पाणी येतं तर हे वड्याचं पाणी येतं, हे आम्हाला पिता येत नाही, कारण ते आरोग्याला चांगलं नाही. म्हणून आम्ही ते सातत्याने ते आमचं बोरचंच पाणी आम्ही पित होतो, तर ते पूर्ण बंद झालेलं आहे. शेतीचं तर पूर्ण नुकसानच आहे. त्याच्यावर आत्ता जरी गेले तुम्ही तर सगळ्या झाडावर धूळ आहे, शेतीमध्ये सगळे पांढरेच झालेले आहे सगळं. तर मला प्रशासनाला एवढंच सांगायचं की बुवा मला ह्या अडचणीतून प्रशासनाने मुक्त करावं की बुवा माझी ही अडचण दूर करावी, काहीतरी याच्यावर ठोस उपाय घ्यावेत, करावेत म्हणून.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.